नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरशातील प्रतिमा याच्यावर माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, आरशातील प्रतिमा कशा प्रकारे बनत असते, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर जवाहर नवोदय विद्यालय या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी जे पूर्व परीक्षा होत असते त्या पूर्व परीक्षेमध्ये बुद्धीमत्ता हा विषय आहे आणि त्या बुद्धीमत्ता विषयामधीलच आरशातील प्रतिमा आहे पार्ट आहे. ठीक आहे, चला तर आपण आरशातील प्रतिमा ही कशा प्रकारे आपण काढायची असते किंवा कशा प्रकारे आरशातील प्रतिमा बनत असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काळजीपूर्वक आणि सावकाश हा व्हिडिओ बघायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर आपण पाहू आरशातील प्रतिमा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि तुम्हाला आम्ही जे व्हिडिओ टाकणार आहोत त्यांची नोटिफिकेशन लवकरात लवकर यावी यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत आरशातील प्रतिमा. म्हणजे एखादी गोष्ट जर आरशासमोर ठेवली तर त्याची जे प्रतिबिंब आहे, ते आरशामध्ये कशा प्रकारे दिसतील हे आपल्याला काढता येईल. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, आरशातील प्रतिबिंब काढायसाठी आपल्याला प्रश्नामध्ये हा अशा प्रकारचे चिन्ह असणार आहे, अशा प्रकारचं तुम्हाला चिन्ह दिल्या जाणार आहे. आपण समजायचं की अशा प्रकारचं एखाद्या अल्फाबेट समोर, एखाद्या आकृतीसमोर अशा प्रकारचं चिन्ह दिलेलं असेल तर आपण समजायचं की आपल्याला प्रश्नामध्ये त्या आकृतीचा किंवा त्या अल्फाबेटचा किंवा त्या अंकाचा काय काढायचा आहे तर आरशातील प्रतिबिंब काढायचं आहे असं समजायचं आहे. बघा, तर मग आरशातील प्रतिबिंबामध्ये महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे तर विद्यार्थी मित्रांनो, आरशातील प्रतिबिंबामध्ये काय होतो तर एखाद्या वस्तूची, अल्फाबेटची किंवा नंबरची वरची आणि खालची बाजू ही जशाच तशी असते. म्हणजे प्रतिबिंब बनताना काय होतो तर त्याची वरची आणि खालची बाजू जशाच तशी असतो. तर महत्त्वाची गोष्ट की त्याच्या डावी बाजू आणि उजवी बाजू हे अदलाबदल होत असते. म्हणजे उजव्या बाजूकडे जो भाग असेल तो डाव्या बाजूकडे जाईल आणि डाव्या बाजूकडे जो भाग असेल तो उजव्या बाजूकडे येईल. वरची आणि खालची बाजू जशाच तशी राहील. ठीक आहे, हे आपण करून पाहू. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता आरशातील प्रतिबिंब काढून बघायचं आहे. आरशातील प्रतिबिंब काढून बघायचं आहे. ठीक आहे, चला आता आपण काढू. बघा, तुम्हाला बी काय आहे, बी हा अल्फाबेट आहे, बी हा अल्फाबेट आहे आणि तुम्हाला म्हटलं की ठीक आहे, हा चला बी, आणि बीच्या समोर तुम्हाला असा चिन्ह दिसला तर आपण समजून जायचं की आपल्याला बीचा आरशातील प्रतिबिंब काढायचा आहे. ठीक आहे, मग आता बीचा आरशातील प्रतिबिंब काढायचा आहे तर कसा काढायचा आहे? मी आताच सांगितलं तुम्हाला की जर आरशातील प्रतिबिंब काढायचं असेल तर काय होतो, वरची आणि खालची बाजू सारखी असते, फक्त डावी बाजू आणि उजवी बाजू हे यांची जागा अदलाबदल होत असते. म्हणजे डाव्या बाजूकडे जो पार्ट असेल तो उजव्या बाजूकडे जाईल आणि जो उजव्या बाजूकडे पार्ट असेल तो डाव्या बाजूकडे येईल. मग आता याच्यामध्ये बघा, बघा विद्यार्थी मित्रांनो, ही उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू आहे बी ची. मग हे बी ची उजवी बाजू कोणाकडे जाईल, डाव्या बाजूला जाईल, म्हणजे हा असा पलटेल, म्हणजे उलट होईल. विद्यार्थी मित्रांनो, याची आरशातील प्रतिमा अशी बनेल, उलट बनेल. ठीक आहे, एक समजलं तुम्हाला? बघा, वरचा आणि खालची बाजू जशाच तशी आहे. आता हा जो भाग होता हा इकडे आलेला आहे आणि हा भाग होता तो इकडे गेलेला आहे, म्हणजे डावी आणि उजवी बाजू हे बदललेली आहे. त्यानंतर बघा सी, तुम्हाला सीचा काढायचा असेल आरशातील प्रतिबिंब, सीचा आरशातील प्रतिबिंब काढायचा असेल, मग काय होणार, वरची आणि खालची बाजू समान असणार, वरची आणि खालची बाजू समान असणार आहे, तर काय होईल मग, डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे जाईल, म्हणजे अशी पलटी होणार, म्हणजे सी कशी बनणार, आरशातील प्रतिबिंब असा बनेल. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा घेऊ पी. चला पी असेल, पीचा आरशातील प्रतिबिंब कसा बनेल, तर बघा पी आहे, पीचा आरशातील प्रतिबिंब कसा बनेल, तर डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे, म्हणजे अशा प्रकारे बनेल. ठीक आहे, उलट पी बनेल. ठीक आहे, समजत आहे तुम्हाला? एकदम सावकाश समजून घ्या काय होते आरशाच्या प्रतिबिंबामध्ये काय होते, तर डावी आणि उजवी बाजू बदलत असते, वरची आणि खालची बाजू सारखीच राहत असते. ठीक आहे, तर तुम्हाला मी तीन हे अल्फाबेट सांगितले आहेत, तुम्हाला काय करायचं आहे स्वतः आता तुम्हाला माहीत झालेलं आहे. तर ए पासून तर झेड पर्यंत, तर ए पासून ते झेड पर्यंत स्वतः आरशातील प्रतिबिंब बनवून पाहायचं आहे. ठीक आहे, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, ओके, चला त्यानंतर आपण नंबरचे पण पाहू. नंबर जसं की 7 असेल, का असेल 7, आणि याचा तुम्हाला काय बनवायचं आहे, आरशातील प्रतिबिंब बनवायचं आहे. काय बनवायचं आहे, आरशातील प्रतिबिंब बनवायचं आहे. मग का होईल, तर हा उलट होईल. याचा अर्थ 7 कसा बनेल विद्यार्थी मित्रांनो, असा बनेल. काय झाला, डावी बाजू उजवीकडे गेली आणि उजवी बाजू डावीकडे. खालची बघा, हे वरची बाजू आहे आणि खालची बाजू, हे वरची बाजू आणि खालची बाजू समान आहे की नाही, आहे ना, हा सारखीच आहे. बघा, त्यानंतर जर 9 असेल, 9, ठीक आहे, 9 असेल, 9 जर 9ची आपण आरशातील प्रतिमा काढायची असेल, प्रतिबिंब काढायचं असेल, मग काय होईल, वरची बाजू तशीच असेल, खालची बाजू तशीच असेल, फक्त हे कसे बनणार, तर 9 बनणार विद्यार्थी मित्रांनो, 9 असे उलट होणार, 9 उलट होणार. म्हणजे हे जे उजव्या डाव्या बाजूची जे आहे डावी बाजू ती उजवीकडे गेली आणि उजवी बाजू डावीकडे आली. वरची आणि खालची बाजू सारखीच आहे, आहे की नाही? बघा, वरची आणि खालची बाजू सारखीच आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही 1 पासून ते कितीही नंबरची तुम्ही काय काढू शकता, आरशातील प्रतिबिंब काढू शकता आरशाचा. ठीक आहे. बघा, कोणती एखादी वस्तू आरशामध्ये कशा प्रकारे दिसेल हे तुम्ही काढू शकता. ठीक आहे, समजलंय तुम्हाला? समजत आहे? ओके, काढाल तुम्ही आता काढू शकता. ठीक आहे, चला, तरी पण मी तुम्हाला एकदा ए पासून तर झेड पर्यंत थोडासा याच्याबद्दल दाखवतो आणि तुम्हाला त्याच्यानंतर स्वतः का करायचं आहे तर ए पासून झेड पर्यंत अल्फाबेटचे आरशातील प्रतिमा काढायची आहे. जर असा चिन्ह असेल तर काय असते विद्यार्थी मित्रांनो, असा चिन्ह जर आपल्याला दिसला तर काय असते, तर एखाद्या वस्तूच्या, एखाद्या चित्राच्या, एखाद्या आकृतीच्या समोर असं जर चिन्ह असेल तर आपल्याला काय समजायचं आहे की ते चिन्हाची आपल्याला काय विचारले आहे तर आरशातील प्रतिबिंब विचारलेलं आहे. एवढं लक्षात ठेवायचं तुम्हाला. बघा, तुम्हाला मी थोडं दाखवतो. बघा, आरशातील प्रतिबिंब कशा कशा प्रकारे बनत असते. बघा, एकचा कसा बनत आहे, एकची बाजू बघा, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे गेली आहे, खालची आणि वरची जशाच तशी आहे. बघा, पूर्ण पाहून घ्या, 2, 2चा पण बदललेला आहे, 3चा पण बदललेला आहे, असा सर्वच नंबरचा बदललेला आहे. तुम्ही एकदा याला एकदा सावकाश बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, सावकाश बघून घ्या आणि समजून घ्या, कारण आपल्याला याचा खूप काम पडणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतर बघा, ए जशाच तसा आहे, बी बदललेला आहे. बघा, है वरची खालची बाजू समान असते आणि डावी उजवी बाजू काय असते, बदलत असते. ठीक आहे, पण बघा एफ, एफ, एफचं बघा, एफ बघा, हा जो बाजू आहे इकडली बाजू इकडे गेली आहे, इकडली बाजू इकडे गेली आहे, म्हणजे डावी बाजू डावी आणि उजवी बाजू बदलली आहे, पण वरची आणि खालची बाजू समान आहे, जशाच तशी आहे, ती बदलत नाही. ठीक आहे, चला पूर्ण तुम्हाला दिलेले आहेत ए टू झेड पर्यंत, हे तुम्ही एकदा बघा आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, स्वतः पूर्णचे पूर्ण तुम्हाला अल्फाबेट लिहून काढायचे आहेत आणि त्याचे प्रतिबिंब बनवायचे आहेत. त्याच्या तसेच तुम्हाला नंबर पण लिहून काढायचे आहेत आणि त्याचे प्रतिबिंब आरशातील प्रतिबिंब बनवून पाहायचे आहेत. ठीक आहे, समजलं का तुम्हाला आरशातील प्रतिबिंब कशा प्रकारे बनते, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही समजून घ्या, लिहा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे काही प्रश्न दिलेले आहेत या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर काढायचे आहे. बघा, या प्रश्नाचे तुम्हाला काय करायचे? उत्तर काढायचे. बीचा तुम्हाला पाण्यातील आरशातील प्रतिबिंब बनवायचा आहे, पीचा बनवायचा आहे, आरचा बनवायचा आहे, एसचा बनवायचा आहे, झेडचा बनवायचा आहे आणि टीचा तुम्हाला हे होमवर्कमध्ये तुम्हाला हे प्रश्न आहेत. काय काय बघा, बीची आरशातील प्रतिमा बनवायची आहे, पीची आरशातील प्रतिमा बनवायची आहे, आरची बनवायची आहे, टीची बनवायची आहे, झेडची आणि एसची बनवायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला बघून घ्या एकदा कोणाकोणाची आरशातील प्रतिमा बनवायची आहे. तुम्ही व्हिडिओ थांबवून सुद्धा ह्या प्रश्नांना करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला 8ची आरशातील प्रतिमा बनवायची आहे, 7ची बनवायची आहे, 3ची बनवायची आहे, 5ची बनवायची आहे आणि 9ची बनवायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला आरशातील प्रतिमा मी सांगितलेले आहे की आरशाच्या प्रतिमेमध्ये काय होतो तर खालची आणि वरची बाजू समान असते, फक्त डावी बाजू ही उजवीकडे जाते आणि उजवी बाजू ही डावीकडे जात असते. ठीक आहे. अशा प्रकारे आपण आरशातील प्रतिमेबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. पुन्हा आपण याच्यावर समोरच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहू. हे तुम्हाला जे प्रश्न दिलेले आहेत यांचा मी पुढच्या व्हिडिओमध्ये काय उत्तर असणार आहे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वतः ह्या सर्व या प्रश्नाचे उत्तर काढायचे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे, या प्रश्नाचे उत्तर काढायचे आहे आणि आपण जो नंतरचा व्हिडिओ घेणार आहोत त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आपला आन्सर चुकीचा आहे की बरोबर आहे ते चेक करायचं आहे. ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ए पासून तर झेड पर्यंत पूर्ण अल्फाबेटचा काय करायचं आहे, लिहून पाहायचं आहे, स्वतः प्रॅक्टिस करायची आहे आणि नंबरची पण प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद, धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.